एकोणतीस तारीखले सीएम कडी विद्यालयाचे प्राचार्य, म्हणजे आपण त्याला समर्थ कॉलेज म्हणत नाही काय हो, त्या ठिकाणी गाडीच्या काचा फोडून लाखो रुपयाचा ऐवज घेऊन कार्यकर्ते पसार झालते ना. अरे बापा, कार्यकर्ते का साधारण आहेत काय? जिकडे तिकडे येणं दिवे लावून ठेवल्याच्यानं पोलीस प्रशासनाले लय मोठी तारेवरची कसरत करत त्या कार्यकर्त्याला आज अखेर अटक केली. कार्यकर्ते काय नाही, कार्यकर्ते असे धष्टपुष्ट आहेत हो, असे हिरो सारखे दिसायला आहेत, हिरो सारखे दिसायला तर राक्षसारखे कामं करतात. काम धंदे जीवावर येतात आणि सोपी कामाच्या माध्यमातून पैसा कमवावा लागते, पण तो हरामीचा पैसा पचत नाही. शेवटी Paratwada Police स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार मस्के साहेब यांच्या नेतृत्वात, याशिवाय अमरावती जिल्ह्याचे जे अधीक्षक साहेब आहेत आनंद साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एस डी पी ओ साहेब यांच्या अजून मार्गदर्शनात त्या कार्यकर्त्याले अखेर अटक केली. दोन कार्यकर्ते आहेत आणि त्या कार्यकर्त्याचे नाव आहेत, एकाचं नाव आहे विशाल सिंह प्रमोद सिंह, वय वर्ष चाळीस, राहणार शहीद नगर, पोलीस स्टेशन सदर बाजार, ताजी अकोला. याशिवाय बुद्धेश्वर उमाशंकर करवाल, वय अडोतीस, राजगड, तालुका मडिहान, जिल्हा मिर्झापूर. बहुतेक मिर्झा तो पाहते का मिर्झापूर पिक्चर, उत्तर प्रदेशचे कार्यकर्ते, म्हणजे आंतरराज्यीय टोळीचे हे कार्यकर्ते सध्या अटक केले. बरं, हे ना परतवाडा तर याच्या आधी एक दोन ठिकाणी तितंबे केले अशा प्रकारची माहिती भेटली. नुसतं परतवाड्यातच नाही गेलं म्हटलं, यायचे दूर दूर म्हणजे मोठ्या मोठ्या शहरात यानं खामगाव ते तितंबा केला म्हणते, दुसऱ्या राज्यातही तितंबे गेले. हा तितंबा करता करता शेवटी ते Paratwada Police स्टेशनचा त्यानं कार्यक्रम लावला, पण हा कार्यक्रम त्याचा फेल गेला आणि शेवटी त्याच्या अंगाला सध्या तेल लागलाय. हे दोन्ही कार्यकर्ते पकडले असून याच्यावरून काही सामान्य जप्त केलं, काही पैसे जप्त केले. पण हे का सांगा, एकदा चोट्ट्याच्या हाती पैसा लागल्यावर हे उभारे ठेवतात काय? पुरा पुरा पैसा चुरा केला देणं. आणि सध्या अखेर ते पोलीस स्टेशनच्या जे आपलं सरकारी पाहुणे झाल्या तर त्याची भेट घेऊन आलो. बस, कार्यक्रम म्हणजे खतरनाकच आहे. तर गोट अशी व्हायला आहे की नुसतं हेच गुन्हे आहेत, याशिवाय Paratwada शहराच्या हद्दीत काही दोन चार प्रकरण त्या दिवशी मी दाखवलं तुम्हाला, गजानन यात्रा कंपनीजवळ काकू कुठे चालल्यावर तुम्हाला सोडून देतो असं करून पैसे घेऊन फरार व्हायचे कार्यकर्ते, याचाही लवकर Paratwada Police स्टेशन शोध घेईल. पण एकोणतीस दहाले हा जो बराटे बराटे सरच्या गाडीचा काचा फोडून गुलेर गिलेर होत ना बा त्याच्याजवळ, ते अशी रबराची सटक्कर मारली, काच फुटला ना, या गुलेरच्या मदतीनं त्यानं चोरी करून लाखो रुपये पसार केले. ते पण अखेर दोघे तुम्हाला नाव सांगा रे, बुद्धेश्वरांनी काहीतरी विचार का काहीतरी नाव आहे त्याचं. हे दोन कार्यकर्ते म्हणजे चोट्टे सध्या Paratwada Police स्टेशनच्या कोठडीत जमा केल्यात. आता सकाळी त्याला पाठवला जाईल न्यायालयात. न्यायालयात त्याची आता काय काय म्हणजे त्याला आपले असते ना एक एम सी आर देते का पुढचं अजून या ठिकाणचे पोलीस कर्मचारी त्याची अजून सेवा करून त्याच्या तोंडातून आणखीन काही वधून घेतात काय, हे लवकर दुसऱ्या प्रेस नोटच्या माध्यमातून माहीत होईल. पण राजो पाहना दुसऱ्या राज्यातून आले आणि या ठिकाणी तितंबा करून चालले होते, पण Paratwada Police स्टेशनच्या जे डीबीचे कार्यकर्ते आहेत त्यानं ते पकडून आणलाय म्हटलं.
अ, सदर जे कारवाई आहे हे अ, पोलीस अधीक्षक विशाल आनंद साहेब, याशिवाय अ, अप्पर पोलीस अ, अधीक्षक पंकज कुमावत, सहाय्यक पोलीस अ, अधीक्षक अ, अचलपूर शुभम कुमार साहेब, एस डी पी ओ साहेब आपले, याशिवाय पोलीस निरीक्षक अ, सुरेश कुमार म्हस्के, याशिवाय ठाणेदार आहेत आपल्या ठिकाणचे संजय आत्राम साहेब, डीबीचे खास कार्यकर्ते अ, आहे. त्याच्यातून अ, police head constable Sachin Hole, Sudhir Raut, police constable Vivek Thackeray, Ghanshyam Kirole, Shubham Sharma, Jitel Bambil आणि पोलीस कॉन्स्टेबल सचिन कोकणे, विराज ठाकूर, याशिवाय पियुष वानखडे हे साऱ्या सारे जे पोलीस डिपार्टमेंटचे डीबीचे कार्यकर्ते होते, म्हणजे कर्मचारी होते, याच्या अथाग मेहनतनं याचा हा पुरा पुरा तिथं उघडा केलाय म्हटलं. आता आहेत ते सध्या या ठिकाणी ठेवल्यात. आता याच्यावर कोणती न्यायालयीन कारवाई होते काय माहित, पण राजू पाहना दुरून आले आणि काय बरंच बरं आहे ना, काचा फोडल्या आणि पैसे घेऊन पसार झाले. त्यातल्या त्यात आता दिवाळी सारखा टाइम येत आहे, जरासे सुरक्षित राहा. अरे बाबा, काय सांगितलं ते पैसा कोणाच्या तोंडाला पाणी सोडते ना.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परत.